महाराष्ट्रात महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांची लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची चर्चा फिसकटल्यानंतर वंचित बहुजन आघाडी वतीने आपले उमेदवार जाहीर केले. यामध्ये SHIRUR LOKSABHA मतदारसंघात मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर केली. SHIRUR LOKSABHA मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी वतीने शिवाजी आढळराव पाटील व शरद पवार यांच्या राष्ट्रवादी वतीने अमोल कोल्हे हे निवडणूक रिंगणात आहेत. वंचित वतीने मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिरूरमध्ये आता तिरंगी लढत होणार आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.